श्री गणेशायन महा श्री ब्रह्मचैतन्य गोंदुलेकर महाराज प्रवचन एकोणीस फेब्रुवारी नामात राहणे हा सरळ मार्ग आहे एका बाईला सासरी नामस्मरण करणे कठीण जाई कारण सासऱ्याच्या लोकांना ते आवडत नसे मी तिला सांगितले लोणी चोरून खाण्याचा परिपाठ केला तरी त्याचा परिणाम शरीरावर दिसतोच नाम कोणाला नकळत घेतले तरी त्याचा उपयोग होतोच म्हणून उघडपणे नाम न घेता आले तरी ते गुप्तपणे घ्यावे आणि त्याप्रमाणे युक्तीने वागावे शरीराला अन्नाची जरुरी असताना जर ते तोंडातून जात नसले तर नळीने पोटात घालतात त्यामुळे ते लवकर पोटात जाते तसे भावनेच्या नळीने नाम घेतले तर ते फार लवकर काम करते एक मनुष्य बैलगाडीतून जाताना रस्त्यामध्ये पडलेला होता एका सज्जन माणसाने त्याला उचलून आपल्या घरी नेले आणि त्याच्यावर उपचार केले तसे आपण भगवंताच्या त्याच्या नामात पडून राहावे त्यात राहिले की कोणीतरी संत भेटतो आणि आपले काम करतो आपण सरळ मार्गात मात्र पडले पाहिजे नुसत्या विषयात राहणे हा आड मार्ग आहे नामात राहणे हा सरळ मार्ग आहे खरोखरच नाम किती निरुपाधिक आहे आपण देहबुद्धीच्या उपाधीत राहणारे लोक आहोत म्हणून आपल्याला नामाचे महत्व तितकेसे समजत नाही संतानाच नामाचे खरे महत्व कळते विलायत इथून हजारो मैल लांब आहे तिथे जाऊन आलेल्या लोकांकडून आपल्या तिथल्या गोष्टी ऐकतो तिथे आपण पायी जाऊ शकत नाही कारण ते फार लांब आहे शिवाय वाहनामध्ये बसून जावे म्हटले तर मध्ये मोठा समुद्र आहे तेव्हा पायाला श्रम न होऊ देता आपल्याला बुडू न देता समुद्राचे पाणी पायाला न समुद्र समुद्रपार नेणारी जशी आगबोट आहे त्याचप्रमाणे भगवंताकडे पोचवणे त्याचे नाम आहे भगवंत कसा आहे तो आम्ही पाहिला नाही पण संत त्याला पाहून आले आणि त्यांनी त्याचे वर्णन आमच्याजवळ केले आम्ही आमच्या कष्टाने त्याला गाठवू म्हणावे तर ते शक्य नाही शिवाय प्रपंचासारखा एवढा भावसागर मध्ये आडवा आलेला आहे अशा परिस्थितीमध्ये आपण नाम घट्ट धरले तर सुखाने भगवंतापर्यंत जाऊ पोचू व्यवहारामध्ये जशी एकाच माणसाला अनेक नावे असतात तो त्यापैकी कोणत्याही नावाला ओ देतो तसेच कोणत्याही नावाने हाक मारली तरी एकच भगवंत ओ देतो निधाळ्या गावी असलेल्या सर्व जिंदगीची मालकी खरेदी पत्राच्या नामनिर्देशनाने मिळते तसे सर्वव्यापी असलेल्या देवाची प्राप्ती त्याच्या नामाने होते खरंच नाम ही कधीही नाहीशी न होणारी जिंदगीच आहे आपण सर्वांनी मी भगवंता करता आहे असे मनाने समजावे आणि सदैव त्याच्या नामात राहावे